रामकृष्ण हरी मंडळी, बऱ्याच वेळा आपल्याला पाणीपुरी बनवायची असते, परंतु त्याच्यासाठी जी लागणारी पुरी असते तर ती कधी कधी अवेलेबल होत नाही किंवा जी तळणीच्या पुऱ्या असतात ती फक्त तळतात तर त्याला एवढी टेस्ट येत नाही. तर अगदी विकत जशी पाणीपुरीची पुरी मिळते तशी जी पुरी आहे तर ती आपण घरीच कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय कुरकुरीत अशी ही पुरी बनते. इथे तुम्ही बघू शकता किती कुसकुशीत अशी ही पुरी बनलेली आहे. लगेच recipe ला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एखाद्या ताटामध्ये एक कप इतका रवा घ्यायचा आहे. तर बारीक रवा घेतलेला आहे, तर जो झिरो नंबरचा रवा असतो तर तो घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित कुसकुशीत बनतात. इथे एक कप रवा घेतला, तुम्ही चाळून देखील घेऊ शकता किंवा इथे मी अगोदरच चाळून घेतलेला आहे. एक कप रव्यासाठी आपल्याला पाव कप इतकं आपलं जे गव्हाचं पीठ आहे चपातीचं ते घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून इतकं मीठ त्यामध्ये आपण घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस एकत्रित करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कोमट पाणी घालून आपण हे जे पीठ आहे तर ते मळून घेणार आहोत. अगदी घट्टसर असं नाही, पण थोडंसं आपल्याला सैल हे पीठ मळायचं आहे, कारण की रवा आहे तर तो थोड्या वेळानंतर भिजतो आणि आपलं पीठ आहे तर ते आणखी घट्टसर बनतं. यासाठी आपल्याला अशा प्रकारे पीठ बनवायचं आहे. जास्त पीठ पातळ बनवायचं नाही, कारण की आपण जर जास्त पीठ पातळ बनवलं तर त्याच्या पुऱ्या व्यवस्थित लाटता येत नाहीत आणि त्या पुऱ्या देखील मऊ पडतात. यासाठी आपण पीठ घट्टसरच मळलेलं आहे. म्हणजे बघा इतपत घट्टसर आपण जसं चपातीसाठी बनवतो त्याच प्रकारे हे पीठ बनवलेलं आहे. थोड्या वेळानंतर हे पीठ आणखीन घट्टसर होतं. पीठ मळून झालेलं आहे. आता एखादा ओला रुमाल, ओला कपडा घ्यायचा, त्यावरती झाकायचा आणि आपण हे पीठ जे आहे तर ते दहा ते पंधरा मिनिटं आपण हे भिजत ठेवायचं आहे. पीठ जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर कधी कधी पीठ जर खूपच पातळ झालं तर आपलं जे पुऱ्या आहे तर त्या मऊ पडू शकतात. यानंतर हे पीठ आहे तर ते पुन्हा एकदा आपण मळून घेतलं, छान मऊसर असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या करून घेऊया. पुऱ्या करण्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला दाखवत आहे. पहिली पद्धत अशी की आपण चपातीचा जसा उंडा घेतो त्याप्रमाणे आपण पिठाचा गोळा बनवून घेतला आणि त्याची आपण एक मोठी लाटी बनवून घ्यायची आहे. एक मोठी चपाती आपण त्याची लाटून घ्यायची आहे आणि एखाद्या झाकणाच्या, टोपणाच्या किंवा एखाद्या छोट्याशा वाटीच्या आकाराने आपण त्याच्या पुऱ्या पाडून घेणार आहोत. म्हणजे एकाच वेळेस आपण बऱ्याचशा पुऱ्या पाडू शकतो. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, आपण अशा प्रकारे पुऱ्या पाडल्यानंतर ज्या पुऱ्या आहेत तर त्या एकसारख्या येत नाहीत. म्हणजे ही चपाती आहे तर जी कुठे पातळ लाटली जाते, कुठे जाड लाटली जाते, त्यामुळे काय होतं पुऱ्या हे ज्या आहेत तर त्या सर्व पुऱ्याच फुगतात असं नाही. तर त्यासाठी दुसरी पद्धत मला जास्त योग्य वाटते. तर यासाठी आपण अशा प्रकारे पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. त्यानंतर तुमची तुम्ही त्याची एक एक पुरी लाटून घेऊ शकता किंवा तुम्ही ती पुरी तयार करून त्यानंतर त्या पुरीला एखाद्या टोपणाच्या मदतीने गोल आकार देखील देऊ शकता. दोन्ही पद्धतीपैकी कोणती पद्धत तुम्हाला योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. यानंतर महत्त्वाची टिप म्हणजे पुऱ्या तळण्यासाठी आपण पुऱ्या जर व्यवस्थित तळल्या तरच ह्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित होतात, नाहीतर त्या थोड्या वेळानंतर अगदी मऊ पडतात. तर त्यासाठी आपण तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये पुऱ्या टाकायच्या आहेत. पुऱ्या टाकल्यानंतर आपण त्यावरती तेल सोडत राहायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या पुऱ्या आहेत तर त्या पटकन फुगून वर येतात. पुऱ्या सोडताना आपला गॅस मोठा ठेवायचा. त्यानंतर पुऱ्या फुगून वर आल्या की गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि कमी आचेवरती आपण ह्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायच्या आहे. फक्त पहिल्यांदा आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, फक्त पुऱ्या फुगून वर येईपर्यंत. त्यानंतर अगदी कमी आचेवरती ह्या पुऱ्या भाजायच्या. तुम्ही जेवढ्या कमी आचेवरती उशिरापर्यंत ह्या पुऱ्या व्यवस्थित भाजाल तेवढ्या त्या पुऱ्या कडक होतात आणि जास्त वेळ टिकतात आणि ह्या पुऱ्या मऊ देखील पडत नाहीत. यासाठी तळताना आपल्याला खूप पेशन्स ठेवायचे आहेत. अगदी आपल्याला लक्षपूर्वक ह्या पुऱ्या तळायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर पुऱ्या तळल्या तर आपल्या ज्या पुऱ्या आहेत तर त्या अगदी कुरकुरीत बनतात. अगदी विकत आपण जशा ज्या पुऱ्या आणतो त्या पद्धतीने बनतात आणि त्या जास्त वेळ टिकतात. थोड्या वेळानंतर थंड झाल्यानंतर त्या मऊसुद्धा पडत नाहीत. तर इथे बघा आपल्या एक कप रव्यापासून इतक्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही आपण पुऱ्या पाणीपुरीची जी पुरी आहे तर ती बनवलेली आहे. यासाठी जास्तीची कोणतीही मेहनत घ्यायला लागत नाही. फक्त काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामधली पहिली टिप्स म्हणजे आपण जेव्हा कणिक मळू तेव्हा ती कणिक आहे तर ती जास्त वेळ भिजत ठेवू नका किंवा खूप पातळ बनवू नका, घट्टसर असं कणिक मळायचं आहे. त्यानंतर पुरी लाटत असताना खूपच जाड लाटायची नाही. जाड लाटली तर काय होतं, एका साईडनं पुरी जी आहे तर ती खूप जाड दिसते आणि दुसऱ्या बाजूने फुगते, पण त्यानंतर थोड्या वेळानंतर मऊ पडते. त्यासाठी आपल्याला आपण चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणेच पुरी जी आहे तर ती लाटून घ्यायची आहे. त्यानंतरची टिप्स म्हणजे तळताना आपण जेव्हा पुरी तळू तेव्हा कमी आचेवरच पुऱ्या तळा, म्हणजे ज्या व्यवस्थित कडक होतात. इथे बघा आपली पुरी किती कुरकुरीत झालेली आहे. अशा प्रकारे पुऱ्या बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर ठेवल्या तर त्या जास्त दिवस टिकतात आणि कधीही तुम्ही ही पाणीपुरी बनवू शकता. नेहमीप्रमाणे कमीत कमी वेळेमध्ये योग्य त्या टिप्स देऊन मी तुम्हाला recipe शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या recipe तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून प्लीज मला सपोर्ट करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.